नमस्कार, मी रेणुका. Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण भरपूर असे टेस्टी आणि कुरकुरीत असे चणा कोलीवाडा बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी रात्रभर चणे हे भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे सफेद छोले. तर अशा पद्धतीने मस्त असे रात्रभर भिजवले की व्यवस्थित असे टम्म फुलून येतात. तर आता भिजवून घेतलेले छोले आपल्याला पुन्हा व्यवस्थित असे हाताने चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे धुवून घेतल्यानंतर आपल्याला कुकरला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण धुवून घेतलेले छोले हे कुकरमध्ये घालून घेऊया आणि अतिशय कमी 3 ते 4 चमचे आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे, म्हणजे शिट्टी होण्यासाठी किंवा व्यवस्थित खाली कुकरला छोले लटकू नये किंवा खराब होऊ नये म्हणून आपल्याला 3 ते 4 चमचे यामध्ये पाणी घालून 1 चमचा मीठ घालून आणि चिमूटभर हळद व्यवस्थित अशी मिक्स करून आपल्याला 2 कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकरला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इकडे मॅरिनेट मसाला तयार करून घेऊया. तर बाउलमध्ये मी 2 चमचे तेल घातले, 2 चमचे काश्मीरी मिरपूड, 1 चमचा धने मिरपूड, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ घातले, 1 चमचा जिरेपूड. व्यवस्थित आपल्याला आता फेटून मसाला हा मस्त असा तयार करून घ्यायचा आहे. आता एक बाउल भरून मी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा बाउल बेसन पीठ घेतलेले आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला व्यवस्थित त्याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर आपण छोले हे शिजवतानाही त्यातही मीठ घातलेले आहे, म्हणून आपण या बॅटरमध्ये अतिशय बेताचे असे मीठ घालायचे आहे आणि अशा पद्धतीने मस्त हे बॅटर छान असे तयार करून घ्यायचे आहे. जास्तीचे हे पातळ नसावे किंवा दाटसरही नसावे. आता कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर झाऱ्याने आपण व्यवस्थित असे छोले आपण या बॅटरमध्ये घालून घेणार आहोत. तर छोलेंमध्ये अजिबात पाणी नसावे म्हणून आपण हे व्यवस्थित असे झारानेच काढून घेतो आणि यामध्ये मिक्स करून घेतो. तर अशा पद्धतीने एकाच वेळी सर्व छोले मस्त असे व्यवस्थित असे आपल्याला बॅटरमध्ये मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. तर तेलही आपले व्यवस्थित मस्त असे गरम झाले की आपल्याला मध्यम आचेवरती गॅस करायचा आहे आणि आपण भजे बनवतो किंवा पकोडे बनवतो त्या पद्धतीने मोकमोकळे करून आपल्याला हे छोले त्यात टाकून घ्यायचे आहेत. तर आपण चणे तेलामध्ये टाकत असताना तेल हे व्यवस्थित गरम झालेले पाहिजे आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरती करायचा आहे. तर एक साईड व्यवस्थित अशी मस्त तळली गेली की झाऱ्याने आपल्याला व्यवस्थित अशी दुसरी साईड पलटून मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती हे छोले छान असे मस्त तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात अतिशय अप्रतिम रंगही यामध्ये न घालता आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडरचाच मस्त याचा रंगही अप्रतिम येतो. तर अशा पद्धतीने मस्त आपला चणा कोलीवाडा छान असा कुरकुरीत तळून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीचा चणा कोलीवाडा तुम्ही चखना म्हणूनही याचा वापर करू शकतात किंवा लहान मुलांनाही टिफिनला खाऊ म्हणून देऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण एक्स्ट्राचा अजून उरलेला चणा कोलीवाडा मस्त असा अशा पद्धतीने तळून घेऊया. तर आपल्याला एकाच वेळी जास्तीचे न टाकता थोडे थोडे यामध्ये हे चणे तेलामध्ये टाकून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर एकाच वेळी जास्तीचे टाकल्यानंतर हे एकमेकांना चिटकतात. तर आपण आता भरपूर अशा लसूण पाकळ्या थोड्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची, त्यासोबतच आपल्याला आता कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे. तर आपल्याला लसणाचे वरचे साल न काढता आपल्याला सालीसकट लसूण घ्यायचा आहे. फक्त लसूण तळायला टाकण्याआधी आपल्याला थोडा मस्त असा ठेचून घ्यायचा आहे, नाहीतर लसूण हा अख्खा तेलात टाकल्यानंतर फुटतो, म्हणून आपल्याला आधी थोडा मस्त असा हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. त्यावरून छान असा मस्त भरपूर असा आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आणि भरपूर अशी मस्त कोथिंबीर आणि कांदा मस्त असा, त्यासोबतच अप्रतिम आपला चणा कोलीवाडा मस्त असा झटपट तयार झालेला आहे. तर आपला सुपर टेस्टी चणा कोलीवाडा तुम्हीही अशा पद्धतीचा नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Foods and Kitchenला subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.